ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
ही सुरुवात इथून झालेली आहे. तर इथून आपल्याला पायी मोसम पुलापर्यंत प्रचार करत जायचं आहे रॅलीने. तर सगळ्यांना विनंती आहे शिस्तीत तीन तीनच्या लाईन गाडी पायी जायचं, बाईकवर जायचंय.
ए देवा.
बोलो सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
दोन दोन शब्द बोललो टाके उमेदवार होते, साहेब बोलतील, तुमच्याकडनं कोण बोलतील ते करा आणि हो हा भारत बी.
धुळे लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आर पी I महायुतीचे उमेदवार माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांचा प्रचाराचा शुभारंभ आज आपल्या मालेगावमध्ये महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. संपूर्ण मालेगाववासियांच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा प्रधानमंत्री पदावर आरूढ करण्याच्यासाठी त्यांना निश्चितपणे यश येईल हा विश्वास व्यक्त करतो.
आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, जानकर साहेबांचा रासप आणि इतरही मित्रपक्षांच्या वतीने डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांना उमेदवारी देण्यात आली आणि आपल्या मालेगावमध्ये त्याचा प्रचाराचा शुभारंभ महायुतीच्या सर्व पक्षाच्या नेत्यांच्या आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या मालेगावमध्ये आज संपन्न होत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांना हार्दिक शुभेच्छा देतो. भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब की ज्यांनी भारतीयांचा गौरव जगाच्या पाठीवर उंच केला, आपल्या भारताचं नाव जगामध्ये उंच केलं, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं कार्य त्यांच्या हातून जगाच्या पाठीवर घडलंय. आपल्या देशामध्ये अनेक विकासाची कामं, अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची कामं त्यांच्या माध्यमातून संपन्न झाली. केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक चांगली इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, गोरगरिबांच्यासाठी अनेक चांगल्या योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून संपन्न झाल्या. त्याच्यासोबतच महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने अनेक चांगल्या योजना, मग शेतकरी बांधव असतील, महिला भगिनी असतील, विद्यार्थी असतील, कामगार असतील, समाजाचे सर्व घटक यांच्यासाठी अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी केले. नुसते निर्णय केले नाही तर त्याची अंमलबजावणी ग्राउंडवर केली आणि म्हणून जवळपास चोवीस तास काम करणारे हे आपले नेते आहेत. मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब चोवीस तासांच्या पैकी वीस तास काम करतात. आपण जर बघितलं असेल तर अगदी पहाटेचे तीन चार पाच वाजेपर्यंत त्यांना भेटायला आलेला शेवटचा माणूस भेटल्याशिवाय ते झोपायला जात नाही.
माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय कार्यक्षम डिसिजन मेकिंग, अनेक विकासाचे प्रकल्प पुढे नेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून संपन्न होत आहे. अजितदादा पवार साहेब, मला वाटतं की जो वेळ दिलेला असेल, कोण भेटायला कोणाचं काही काम असेल, वेळ मागायला गेला असेल तर उद्या पहाटे बाबा सहा वाजता ये, तर सहा वाजेपासून त्याचं काम चालू होत आहे. आणि म्हणून अतिशय कार्यक्षम नेते मंडळी आपल्या राज्याला त्या ठिकाणी लाभलेल्या आहेत. आणि त्याच्या जोडीला आता माननीय राज ठाकरे साहेबांनी पण आपल्याला महायुतीला सपोर्ट केलेला आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेब त्यांनी सुद्धा आपल्याला सपोर्ट केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या निवडणुकीला आपल्याला या सर्व गोष्टींच्या बळावर सामोरं जायचं आहे. भामरे साहेबांनी जी काही विकासाची कामं केलेली आहेत तेही आपल्या समोर त्या ठिकाणी आहेत. त्याच्यासोबतच या मुद्द्यांच्या इतकाच महत्वाचा मुद्दा मला वाटतं की मी नाशिक असेल, शिर्डी असेल, प्रत्येक ठिकाणी ठेवतो आहे. आपले महायुतीचे जे कार्यकर्ते असतात ते रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये असतात. कोणाचाही सुखदुःखाचा विषय असू दे, सगळ्यात पहिले धावून जाणारा कार्यकर्ता असेल तर तो महायुतीचा कार्यकर्ता असतो. आणि म्हणून त्यांनी केलेली जनतेची सेवा हे सर्व विषय घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचं आहे. मला माहिती आहे की आज लग्नाची मोठी तीथ आहे. माझ्याकडे पण जवळपास सदोतीस अडोतीस लग्नाची यादी आहे, परंतु त्या लग्नांच्या इतकंच महत्वाचं लग्न बाबांचं पण लग्न आता महत्वाचं आहे. हा? हे लग्न पण आपल्याला तेवढंच महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून आपल्याला मेहनत करावी लागेल. गाफील राहून आपल्याला चालणार नाही. प्रत्येकाने रात्रंदिवस कष्ट करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून पाठीमागच्या काळातला जो लीड होता त्या लीडपेक्षा जास्त लीड कसा देता येईल त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना काम करावं लागेल. भविष्यामध्ये जसं आता भामरे साहेब बोलले, आपल्या काही सभा होतील, बैठका होतील, तर त्यावेळेस आपण सगळेजण, आपण तर प्रमुख पदाधिकारी आहोत, आपल्या आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत, परंतु जनतेशी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपण संवाद साधू आणि मोदी साहेबांच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, राज ठाकरे साहेब, आठवले साहेबांच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जनतेच्या दरबारात जाऊन मतदान मागायचं आहे. एवढीच विनंती, आव्हान या निमित्ताने करतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्या भागामध्ये बेचाळीस डिग्रीच्या पुढे टेम्परेचर जात आहे आणि म्हणून जास्तीत जास्त मतदान पण कसं आपल्याला करून घेता येईल त्याही दृष्टिकोनातून नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. एवढंच विनंती, आवाहन करतो. आपल्या सगळ्यांचं मी स्वागत आणि आभार मानतो.
जय श्रीराम. वीस मे दोन हजार चोवीस ला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी देण्यात आलेली आहे आणि महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ वाहण्यासाठी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय ते नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचप्रमाणे महायुतीचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादासाहेब भुसे, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब सुरेशजी निकम, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दुसाने साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष निलेशजी कचवे, शहराध्यक्ष देवा पाटील साहेब, मनसेचे राकेशजी भामरे, आर पी आयचे चव्हाण साहेब आणि सगळ्याच घटक पक्षांचे मान्यवर कार्यकर्ते. ही निवडणूक सुभाष भामरेची तर मुळीच नाही, ही निवडणूक भारतीय जनता पक्षाची नाही, ही निवडणूक आहे भारताच्या अस्मितेची. ही निवडणूक आहे तुमचं आमचं स्वप्न आहे भारताला विश्वगुरू आणि आर्थिक महाशक्ती बनवण्यासाठी दोन हजार चोवीसला मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे आणि तो संकल्प आपल्या राज्यातील प्रमुख नेत्यांनी घेतला आहे. त्याच्यात मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब पवार आहेत, आणि घटक पक्षांचे सगळेच नेते, राज ठाकरे राज ठाकरे साहेबांनी पाठिंबा दिला आहे, आठवले साहेबांनी पाठिंबा दिला आहे. घटक पक्षातल्या सगळ्या नेत्यांनी ठरवलं की या महाराष्ट्रातनं फॉर्टी फाईव्ह प्लस, आणि म्हणून भुसे साहेबांसह आपल्या तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर मोठी जबाबदारी आलेली आहे की या लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचं. आज पाच तारीख आहे, शेवटचे दोन तीन दिवस सोडले तर फक्त आठच दिवस राहिलेले. आठ दिवसात आपल्याला संपूर्ण मालेगाव शहर बाह्यमधलं आणि ग्रामीणमधले चौऱ्याऐंशी खेडे या सगळ्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जावं लागेल. आणि दादासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय मुद्दे आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते सर्वसामान्याच्या सुखदुःखाला जे धावून जातात त्या पद्धतीचं चित्र उभं करावं लागेल आणि आपण निश्चितच कराल अशी खात्री आहे. आपण इतक्या मोठ्या संख्येने सगळे नेते मंडळी आले, खास करून दादासाहेबांचा आभारी आहे, सगळ्या नेते नेत्यांचा आभारी आहे, कार्यकर्त्यांचा, आपल्या सगळ्यांचा. आणि म्हणून आपण निश्चितच ते का शिवधनुष्य पेलवणारे अशी एक शंका नाही. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.